की ही आपत्ती मोठी आहे. अतिवृष्टीचा इशारा किंवा धोक्याचा इशारा हा दिला गेलेला आहे. मी सुदैवाने आज उघडीप आहे, ऊन पडलेला आहे. आता मात्र आम्ही या सर्व जनतेला एक दिलासा देतो आहे की तुम्ही काळजी करू नका. महत्वाचा मुद्दा असा की प्राणहानी होता कामा नये, हा एक महत्वाचा भाग आहे. अतिवृष्टी आता होऊ नये अशी प्रार्थना माझी आहेच, परंतु जर का पाऊस आला तर प्राणहानी होता कामा नये. जी काय मदत करायची ती मदत करायला सरकार कुठेही मागे राहणार नाही, अजिबात राहणार नाही. सगळीकडे पंचनामे सुरू आहेत, सगळी माहिती येते आहे आणि ही माहिती नुसती आम्ही घेत नाही बसणार, माहितीचा अभ्यास नाही करत बसणार आम्ही. ज्या क्षणी आमच्याकडे येईल तशी आम्ही आता मदतीला सुरुवात पण केलेली आहे. एक नक्की की अजूनही तुमचा जो प्रश्न होता की मदत झालेली आहे का, मदत पूर्ण झालेली नाही, नक्कीच नाहीये, तिला आता सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे कोणालाही आम्ही वाऱ्यावरती सोडणार नाही आणि गरज पडली तर जसं काल शरद पवार साहेब म्हणाले त्याप्रमाणे माननीय पंतप्रधानांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत.
नमस्कार, Vishwa News Marathi चॅनलमध्ये मी प्रतिनिधी सिद्धार्थ भडकुंबे आपलं सहर्ष स्वागत करू इच्छितो. अतिवृष्टी संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांचा आज अक्कलकोट तालुक्याचा दौरा होता. या दरम्यान सांगवी, रामपूर आणि या ठिकाणी बोरीवली या भागामध्ये पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री होते, पण काही कारणास्तव मुख्यमंत्री साहेबांची भेट या जनतेशी होऊ शकली नाही. प्रत्यक्षरित्या आपण त्या जनतेनाच प्रश्न विचारतो आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतीचं, अन्नधान्यांचं, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, जनजीवन जे आहे विस्कळीत झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनावरं दगावलेले आहेत. आणि हा जो परिसर पाहताय बोरीवमर्गे या ठिकाणी आपण आहोत. मोठ्या प्रमाणात या अतिवृष्टीचा सामना जे आहे या लोकांनी केलेला आहे. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर, मुख्यमंत्री साहेबांचा जो दौरा झाला या ठिकाणी बोरीवमर्गे, मला कितपत असं वाटतो की हा दौरा यशस्वी झालेला आहे?
हा दौरा यशस्वी झालेला नाही, कारण ते या भागामध्ये भेटलेच नाहीत कोणाला. इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांना कोणालाच भेटले नाही. त्यांची पिकं गेलेली आहेत, तूर, बाजरी, नंतर ऊस गेलेला आहे, नंतर मूग, उडीद, नंतर सूर्यफूल, हे अशी सगळ्या तऱ्हेची प्रकारची संपूर्ण धान्य गेलेली आहेत, वाहून गेलेली आहेत.
मोटर, शेळ्या वगैरे आणि लोकांचं घर पडलं.
नंतर घराची सगळ्यातले घरांची सगळी पडझड झालेली आहे. शेतामध्ये ज्या काही विहिरी आहेत त्या विहिरी पूर्ण बुजलेल्या आहेत. प्रत्येक विहिरीमध्ये एक दोन मोटारी आहेत, त्या संपूर्ण पाण्यामध्ये आहेत. अजूनही विहिरीमध्ये पाण्यात मोटारी आहेत, तर त्याही काढल्या गेल्या नाहीत अजून.
नमस्कार. या भागामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये कन्नड भाषिक लोक या ठिकाणी असल्यामुळे जे काही प्रतिक्रिया आहेत ते कन्नड भाषेमध्ये व्यक्त करू इच्छितात.
ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ, ಕನ್ನಡದಾಗ.
नमस्कार. नमस्कार. ಈ ಭಾಗನಾಗ ನಿಮ್ದು ಯಾನ್ಯಾ ನುಕ್ಸಾನ್ ಆಗ್ಯಾವ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರು?
ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಮನಿ ಬಿದ್ದದ್ರಿ, ಜ್ವಾಳ ಅಕ್ಕಿ ಗೋಧಿ ಹರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯದ್ರಿ. ನಾವು ರಸ್ತೆಗಿದ್ದೇವೆ ಇರ್ಲಿಕ್ರಿ.
ಕುರಿಗಳು ಗಿರುಗಳು ಎಲ್ಲ ಹರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯಾವ.
ಒಂದ್ ಎರಡು ಕುರುಗಳು ಇದ್ರಿ, ರಾತ್ರಿ ಕುರಿ ಎಲ್ಲ ಹರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ. ಮತ್ತು ನಮ್ದು ಗುಡ್ಯಾಗೆಲ್ಲ ನೀರು ಹೊಕ್ಕವಿಲ್ಲಿ, ಅಷ್ಟು ಮಂದಿ ಯಾನು ಇದು ಇಲ್ರಿ. ಆಯ್ತು, ಸಾಹೇಬರು ಬಂದ್ರು, ಅವ್ರು ಯಾರು ರೋಡ್ ಬಂದಿತ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ನಿಂತ್ಕೆ ಆ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಹೋದ್ರಿ. ಅವ್ರು ಏನೋ ಭೇಟಿ ಆಗಿಲ್ಲ. ಚಂತನ ಬಿಸಿಲಾಗ ಕುಂಡ್ಸ್ರಿ, ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಏನೂ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
ನಿಮ್ದು ಯಾನ್ಯಾನ ನುಕ್ಸಾನ್ ಆಗ್ಯಾವ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರು?
ಇದು ಮನಿ ಪೂರಾ ಬಿದ್ದದ್ರಿ, ಮನಿ ಯಾನು ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಇರ್ಲಿಕ್ಕಿಲ್ರಿ. ನಾವು ರಸ್ತೆ ನಿಂತಿದ್ದೇವ್ರಿ. ನಮ್ಗೆ ಯಾನು ಇಲ್ರಿ, ಗೋಧಿ ಅಕ್ಕಿ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ಯಾವ್ರಿ, ಯಾನು ಉಳ್ದಿಲ್ರಿ.
आपल्या गावात सगळीकडे पाणी शिरले होतं आणि सगळे गरिबांचे घर उद्ध्वस्त झाले. आता त्यांना धान्य नाही, काय नाही. हे बघा, सगळे धान्य असं वल्ले झालेलं आहे, पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. हे सगळे असल्या परिस्थिती आहे की कोणी मदत करणार.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Vishwa News Marathi या चॅनेलला.